आणि Paris Olympic 2024 संपली. फ्रान्सची राजधानी, स्वप्ननगरी, कलानगरी मानल्या गेलेल्या पॅरिसमध्ये गेले जवळपास 20 दिवस तेवत असलेली, किंबहुना जोश, खिलाडूवृत्ती, चुरस, आनंद, दुःख, निराशा, अपेक्षाभंग, स्वप्नपूर्ती, नवी उमेद अशा भावभावनांच्या कल्लोळानं धडधडत असलेली ऑलिम्पिक ज्योत काल शांत झाली. या स्पर्धेत सहभागी झालेल्या भारताच्या चमूनं पदकं आणि मनं दोन्ही जिंकली. 1 रौप्य आणि 5 कांस्य अशा एकंदर 6 पदकांसह भारताचा चमू मायदेशी परतला.
श्रोते हो, टोकियो ऑलिम्पिकमध्ये भारताला आत्तापर्यंतची सगळ्यात जास्त 7 पदकं मिळाली होती आणि यंदा त्यापेक्षाही पुढची मजल मारण्याच्या निश्चयानं भारताचा चमू मैदानात उतरला होता. तिरंदाजी, ॲथलेटिक्स, बॅडमिंटन, मुष्टियुद्ध, equestrian, golf, hockey, tennis, judo, rowing, sailing, नेमबाजी, जलतरण, कुस्ती, टेबल टेनिस या खेळांमध्ये भारताचे क्रीडापटू मैदानात उतरले. ॲथलेटिक्समध्ये 29 तर नेमबाजीत 21 क्रीडापटूंनी पदकांसाठी लढत दिली.
भारताच्या पदकांचं खातं उघडलं ते नेमबाज मनू भाकरनं. महिलांच्या 10 मीटर एअर पिस्टल प्रकारात तिनं कांस्य पदकाला गवसणी घातली. नेमबाजीत भारताला पदक मिळवून देणारी पहिली भारतीय महिला हा मान तिनं पटकावला.
त्यानंतर लगेचच मनू भाकर आणि सरबजोत सिंह या जोडीनंही 10 मीटर एअर पिस्टल मिश्र सांघिक प्रकारात कांस्य पदकावर नाव कोरलं. ही कामगिरी करणारी ही पहिलीच भारतीय जोडी आहे. या विजयामुळे मनू भाकर एकाच ऑलिम्पिकमध्ये 2 पदकं मिळवणारी स्वतंत्र भारतातली पहिली खेळाडू ठरली आहे. मनूनं 3 पदकं जिंकून हॅट्रिक साधावी असं आपल्या सगळ्यांना मनोमन वाटत होतं, पण महिलांच्या 25 मीटर एअर पिस्टल प्रकारात ती चौथ्या स्थानावर राहिली आणि ही हॅट्रिक थोडक्यात हुकली. त्यामुळे आपण सगळेच हळहळलो.
मात्र नेमबाजीतली ही घोडदौड कायम राखत MAHARASHTRA च्या स्वप्नील कुसळेनं पुरुषांच्या 50 मीटर रायफल 3 पोझिशन प्रकारात कांस्य पदकाला गवसणी घातली आणि ऑलिम्पिकमध्ये भारताच्या पदकांची हॅट्रिक साधली. या स्पर्धेतलं हे भारताचं पहिलं वहिलं ऑलिम्पिक पदक ठरलं. शिवाय एकाच ऑलिम्पिकमध्ये एकाच क्रीडा प्रकारात 3 पदकं मिळवण्याची भारताची ही पहिलीच वेळ.
टोकियो ऑलिम्पिकमध्ये भारताच्या हॉकी संघानं कांस्य पदक पटकावून भारतीय हॉकीचं अक्षरशः पुनरुज्जीवन केल्याचं आपल्याला आठवत असेलच. यामुळे हॉकीकडनंही आपल्याला पदकाची अपेक्षा होतीच. ती खरी ठरवत हॉकी संघानं 2-1ची पिछाडी भरून काढत स्पेनला नमवून कांस्य पदक पटकावलं. सलग 2 ऑलिम्पिक स्पर्धांमध्ये पदकं मिळवण्याची कामगिरी भारतानं 52 वर्षांनंतर केली आहे.
आधीच्या सामन्यात भारतानं टोकियो ऑलिम्पिकमध्ये रौप्य पदक मिळवलेल्या ऑस्ट्रेलियाच्या बलाढ्य संघाला 3-2 न पराभूत केलं. 1972च्या म्युनिक ऑलिम्पिकनंतर 52 वर्षांनी भारतानं यंदा ऑस्ट्रेलियावर मात केली. या संपूर्ण स्पर्धेत 10 गोल करणारा भारताचा कर्णधार हरमनप्रीत सिंह आणि विरोधी संघाचा चेंडू आणि भारताची गोलपोस्ट यात भक्कम बुरुजासारखा उभा ठाकलेला गोलकीपर PR Sreejesh या कामगिरीचे खरे शिल्पकार ठरलेत.
ऑलिम्पिकच्या सुरुवातीपासूनच सगळ्या भारतीयांचे डोळे लागलेले होते ते टोकियो ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदक जिंकणारा भालाफेकपटू नीरज चोप्रा याच्याकडे. सलग दुसऱ्यांदा सुवर्णपदक पटकावण्यात त्याला अपयश आलं, पण 2 ऑलिम्पिक पदकं मिळवणारा तो भारताचा 5वा क्रीडापटू ठरला.
आणि भारतासाठी शेवटचं 6वं पदक मिळवलं ते पैलवान अमन सेहरावत यानं. पुरुषांच्या 57 किलो फ्री स्टाईल वजनी गटात ऑलिम्पिक पदक पटकावणारा सर्वात कमी वयाचा भारतीय क्रीडापटू हा मानही त्यानं या पदकासोबत पटकावला.
याशिवाय ऑलिम्पिक स्पर्धेत बॅडमिंटनमध्ये उपांत्य फेरीत धडक मारणारा लक्ष्य सेन भारताचा पहिला बॅडमिंटनपटू ठरला. महिला एकेरीत 18व्या स्थानी असलेली मनिका बत्रा ऑलिम्पिकच्या उपउपांत्यपूर्व फेरीपर्यंत पोहोचणारी पहिली भारतीय टेबल टेनिसपटू ठरली. पहिल्यांदाच ऑलिम्पिकमध्ये उतरलेल्या श्रीजा अकुला हिनंही मनिका पाठोपाठ हा मान मिळवला.
श्रोते हो, तसं पाहिलं तर यंदाची पॅरिस ऑलिम्पिक भारतासाठी तुलनेनं निराशाजनकच ठरली. 2020च्या टोकियो ऑलिम्पिक स्पर्धेपेक्षा भारताची पदक संख्या आणि पदक तालिकेतली क्रमवारी सुद्धा घसरली. एकही सुवर्णपदक यंदा भारताला मिळालं नाही. चौथ्या स्थानी राहण्याचा शाप खरा ठरवत आपले अनेक क्रीडापटू यंदा पदकापासून थोडक्यात वंचित राहिले. तिरंदाजीच्या मिश्र सांघिक प्रकारात धीरज बोम्मदेवरा आणि अंकिता भकत, बॅडमिंटनपटू लक्ष्य सेन, भारोत्तोलक मीराबाई चानू, नेमबाज मनु भाकर यांच्यासह भारताचे अनेक क्रीडापटू आपापल्या क्रीडा प्रकारांमध्ये चौथ्या स्थानी राहिले आणि त्यांचा पोडियम फिनिश हुकला. कुस्ती स्पर्धेत टोकियोमध्ये भारताला 2 पदकं मिळाली होती, पण यंदा ही संख्या एकावर आली आहे. भालाफेकीत सुवर्णपदकाऐवजी रौप्य पदकावर आपल्याला समाधान मानावं लागलंय. मुष्टियुद्ध, बॅडमिंटन, भारोत्तोलन या सर्व स्पर्धांमध्ये टोकियो ऑलिम्पिकमध्ये पदकं पटकावलेल्या भारताच्या पदरी यंदा मात्र निराशाच आली.
सगळ्यात जास्त अपेक्षाभंग यंदा बॅडमिंटनपटूंनी केला असं म्हणायला हरकत नाही. 3 सलग ऑलिम्पिक्समध्ये पदकं पटकावण्याची कामगिरी करण्याचं ध्येय ठेवून स्पर्धेत उतरलेल्या PV सिंधूला सुरुवातीच्या फेरीतच पराभवाचा धक्का बसला. सध्या उत्तम फॉर्ममध्ये असलेली सात्विक साईराज रांकीरेड्डी आणि चिराग शेट्टी ही जोडीही लवकरच बाहेर पडली. लक्ष्य सेनला सुरुवातीची आघाडी टिकवता न आल्यानं कांस्य पदाला मुकावं लागलं. टोकियो ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक पटकावणारी मुष्टियोद्धा लोवलीना बोर्गोहाईनही यंदा आपला ठसा उमटवण्यात अपयशी ठरली. टोकियोमध्ये कुस्तीची 2 पदकं मिळवून देणारे बजरंग पुनिया आणि रवी दहिया यंदा ऑलिम्पिकमध्ये खेळलेच नाहीत.
टोकियो ऑलिम्पिकमध्ये 1 सुवर्ण, 2 रौप्य आणि 4 कांस्य अशी एकंदर 7 आणि आत्तापर्यंतची सर्वाधिक पदकं पटकावून पदकतालिकेत 48व्या स्थानी राहिलेला भारत यंदा 1 रौप्य आणि 5 कांस्य अशी 6 पदकं मिळवू शकला आणि 71व्या स्थानावर घसरला.
सगळ्यांनाच धक्का आणि चटका लावणारी आणखी एक घटना म्हणजे पैलवान विनेश फोगाट हिला अपात्र ठरवण्याचा निर्णय. अंतिम फेरीच्या सामन्यासाठी सज्ज असलेल्या आणि उत्तम फॉर्ममध्ये असलेल्या विनेशचं वजन मर्यादेपेक्षा 100 ग्रॅम जास्त भरल्यानं तिला स्पर्धेतनं बाहेर पडावं लागलं. या निर्णयाला आव्हान देऊन आपल्याला रौप्य पदक दिलं जावं अशा विनेशनं केलेल्या याचिकेचा निर्णय काय येतोय याकडे आता आपल्या सगळ्यांचंच लक्ष लागलंय.
थोडक्यात काय तर मिळालेल्या पदकांचा आनंद आहेच, पण ही पदक संख्या जवळपास दुप्पट होऊ शकली असती ही खंतही आहे. और भले ही पॅरिस ऑलिम्पिक खत्म हो गई हो, लेकिन रास्ता बहुत लंबा है.
श्रोते हो, आता अगदी आपल्यालाही चुकल्या चुकल्यासारखंच होईल. खरं तर साता समुद्रापार रंगलेला हा सोहळा टीव्ही किंवा फोनवर पाहणारे आपण, पण त्यातही किती रंगून जातो. आपल्या देशाला पदक मिळावं, आपला तिरंगा वर जाताना दिसावा, आपलं राष्ट्रगीत ऑलिम्पिक स्टेडियममध्ये घुमावं ही भावना नक्कीच प्रबळ असते. आपल्या क्रीडापटूंच्या प्रत्येक यशासोबत आपणही आनंदतो. त्यांच्या पदरी निराशा आली तर आपणही हळहळतो. त्याही पलीकडे जाऊन इतरही देशांच्या क्रीडापटूंचं, त्यांच्या खेळाचं कौतुक करायला, एखाद्या आगळ्या वेगळ्या खेळाडूच्या कामगिरीवर मीम्सपासून पोस्टपर्यंत सगळ्या माध्यमातून भाष्य करायलाही आपण सरसावतोच.
ऑलिम्पिक संपता संपता नीरज चोप्रा, स्वप्नील कुसळे ही नावं जशी आपल्याला प्रिय होतात, तशीच नदा हाफेज, युसुफ डिकेच अशी नावंही ओळखीची वाटायला लागतात. कारण ऑलिम्पिकसारख्या जागतिक स्पर्धा आपल्याला सगळ्या सीमा ओलांडून फक्त खेळ, खेळ भावना, खिलाडू वृत्ती या भावनेने एकत्र आणतात. हीच भावना आपल्या मनात जपूया. पदक पटकावलेल्या क्रीडापटूंचं कौतुक करतानाच ते मिळवण्यात यश न आलेल्या क्रीडापटूंच्या प्रयत्नांचाही आदर राखूया आणि या ऑलिम्पिक विशेष पॉडकास्ट मालिकेत इथेच थांबूया. नमस्कार.
नमस्कार.